बिहारमध्ये निवडणुकांची घोषणा, दोन टप्प्यात होणार निवडणुका, सहा आणि अकरा नोव्हेंबरला मतदान तर मतमोजणी चौदा नोव्हेंबरला. बिहारच्या यशस्वी प्रयोगानंतर देशभरात मतदार यादी सखोल पडताळणी आणि सुधारणा मोहीम लवकरच राबवली जाणार, मुख्य निवडणूक आयुक्तांची माहिती. दोहा इथं भारत कतार यांच्यातल्या व्यापार आणि वाणिज्य विषयक बैठकीत पियुष गोयल यांचं व्यावसायिकांना दोन्ही देशात धोरणात्मक भागीदारी वाढवण्याचं आवाहन. राज्यात हरित पोलाद उद्योगांसाठी धोरण तयार करण्यासाठी समिती स्थापन केली जाणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांची केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासोबत बैठक. विदर्भात अकरा आणि मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यात दुग्धविकास प्रकल्प. टी पेशींच्या शोधासाठी मेरी ब्रुको, फ्रेड रॅम्सडेल आणि शिमॉन साकागुची यांना वैद्यकशास्त्रातला नोबेल पुरस्कार जाहीर. राज्यातल्या दोनशे सत्तेचाळीस नगर परिषदा आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतींच्या नगराध्यक्षपदांसाठीची आरक्षण सोडत जाहीर. आणि यंदाच्या खरीप हंगामातल्या पेरणी क्षेत्रात एक हजार एकशे एकवीस लाख हेक्टरपर्यंत वाढ, भरड धान्याचं पीक अधिक येण्याचा कृषी मंत्रालयाचा अंदाज.